Thane Vartaman मध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. महाराष्ट्र राज्य पोलीस पत्नी संघाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आलं. पोलीस आणि त्यांच्या कुटुंबियांवर मोठ्या प्रमाणात अन्याय होत असून हा अन्याय दूर केला पाहिजे अशी मागणी देखील यावेळेस करण्यात आली. सौ निर्मला भालेराव यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळेस मुख्यमंत्र्यांना एक निवेदन देखील देण्यात आलं. पोलिसांना स्वतंत्र मतदारसंघ मिळायला हवा, आठ तासांची ड्युटी पोलिसांना असायला हवी, पोलिसांना हक्काची घरं मिळाली पाहिजे, पोलिसांच्या एका मुलास पोलीस सेवेत सामावून घेतलंच पाहिजे, दोन हजार अकरा आणि नंतरच्या पोलिसांची आंतरजिल्हा बदली प्रक्रिया सुरू झाली पाहिजे, अनुकंपाची पोलीस भरती लवकरात लवकर व्हावी, विधवा पोलीस पत्नीस दोन महिन्यात शासनाचे सर्व लाभ मिळाले पाहिजेत, या आणि इतर मागण्या यावेळेस करण्यात आल्या.
सर्व ठाण्यातल्या पोलीस पत्नींचा, महाराष्ट्र पोलीस पोलीस पत्नींचा आहे की एक तरी पल्ले घेतलंच पाहिजे. शिवाय मेडिक्लेम सुविधा ज्या आहेत त्या ठराविक आजार आजारांवरती आहेत, त्या ए टू झेड आजार असं मेडिक्लेममध्ये बसले पाहिजेत. दुसरी गोष्ट, महिलांना म्हणजे विधवा विधवा पत्नींना पेन्शन लेट लागू होते, ती लवकर लागू झाली पाहिजे. एक महिन्याच्या आत पेन्शन लागू झाली पाहिजे.
यावेळेस या आंदोलनाची दखल घेऊन स्थानिक आमदार श्री संजय केळकर आणि कोकण पदवीधर मतदारसंघातील आमदार श्री निरंजन डावखरे यांनी देखील या सगळ्या पोलीस पत्नींची भेट घेतली. राज्य शासन या सगळ्या मागण्यांच्या बाबतीत अतिशय सकारात्मक असल्याचं यावेळेस आमदार श्री संजय केळकर यांनी सांगितलं. तर राष्ट्रवादी काँग्रेस या सगळ्या आंदोलनाला पाठिंबा देत असल्याचं श्री निरंजन डावखरे यांनी सांगितलं.
त्यांच्या काही मागण्या ज्या आहेत त्याचा तर मी ऑलरेडी पाठपुरावा करतो आहे आणि शासन तर एवढं सकारात्मक आहे की माननीय मुख्यमंत्री अनेक मागण्या ज्या आहेत त्या त्यांनी म्हणजे हक्काच्या घरापासून ते पोलिसांची ड्युटी किती तासाची असावी याच्यापर्यंत त्यांनी अतिशय बारीकपणे बारीक लक्ष ठेवून या मागण्या ज्या आहेत त्या शासनाने मान्य केलेल्या आहेत, त्या दिशेने त्याची वाटचाल चालू आहे.
आज त्यांच्या कुटुंबियांना संरक्षण देण्याची जबाबदारी ही निश्चितपणे शासनाची आहे आणि त्यांचा अधिकार मागण्यासाठी आज हे कलेक्टर ऑफिसच्या बाहेर जे आंदोलन करत आहेत त्याला निश्चितपणे आमच्या सगळ्यांचं, राष्ट्रवादी काँग्रेसचं, माझं स्वतःचं, सगळ्यांचं आमचं पूर्ण सपोर्ट आहे.
ठाणे पूर्व परिसरामध्ये गेल्या दोन ते अडीच वर्षांपासून गॅस पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू आहे. मात्र ठाणे पश्चिम भागातून अद्यापही या गॅस लाईनला सप्लाय मिळत नसल्याकारणाने या ठिकाणी दोन ते अडीच वर्षांपासून कोपरी परिसरातील नागरिक अद्यापही गॅस पाईपलाईनच्या प्रतीक्षेतच आहेत. या संदर्भामध्ये आज नगरसेवक श्री भरत चव्हाण यांनी महानगर गॅस कंपनीच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला. रेल्वेकडून परमिशन मिळत नसल्याकारणाने गेल्या अनेक कालावधीपासून हे संपूर्ण काम रखडलं असल्याचं महानगर गॅसच्या वतीने सांगण्यात येत आहे. मात्र हरिओम नगर परिसरापर्यंत ही गॅस पाईपलाईन आलेली आहे. त्या ठिकाणावरनं जर जोडणी घेतली तर निश्चितपणे लवकरात लवकर हे काम पूर्ण होऊ शकेल आणि या परिसरातील महिलांचा गॅस सिलेंडरमुळे होत असलेला त्रास वाचू शकेल. याकडे नगरसेवक श्री भरत चव्हाण यांनी लक्ष वेधलं आहे. आगामी दोन महिन्यांच्या कालावधीमध्ये जर हे काम पूर्ण झालं नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन केलं जाईल असा इशारा देखील श्री भरत चव्हाण यांनी दिला आहे.
जी मुलुंडची हरिओम नगर आणि कोपरी ही जॉईंट आहे, त्यामुळे तुम्ही त्या ज्या लाईनी आहेत त्या तिथून जॉईंट करण्यात यावा, जेणेकरून आमच्या कोपरीला जे तीन चार हजार सोसायटी आहेत त्यांना त्याचं प्राधान्य भेटेल. त्या माध्यमातून आमचे सर्व दत्ता जोशी साहेब, आमचे कुलकर्णी साहेब, लेले साहेब आणि अमरीश ठाणेकर, आमचे सर्व तिथले स्थानिक नागरिक त्यांच्या वतीने आम्ही एक निवेदन दिलं त्यांना की बरं लवकरात लवकर हे करण्यात यावं, जेणेकरून आमच्या लाग ना कोपरीच्या नागरिकांना त्याचा न्याय भेटेल.
कुलभूषण जाधव यांना फाशी देण्याची घोषणा पाकिस्तानने केल्यानंतर या संपूर्ण घटनेच्या विरोधात देशभरातून मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. हिंदू जनजागृती समितीच्या वतीने देखील ठाणे स्थानक परिसरामध्ये सह्यांची मोहीम राबवून जोरदार निदर्शनं करण्यात आली. कुलभूषण जाधव यांना दिलेल्या मृत्यूदंडाच्या विरोधात यावेळेस मोठ्या संख्येने नागरिक एकत्र जमा झाले आणि त्यांनी पाकिस्तानचा निषेध केला. कुलभूषण जाधव यांना जर फाशी देण्याचा निर्णय पाकिस्तानने मागे न घेतल्यास भारत सरकारने देखील पाकिस्तानी हेरांना ताबडतोब मृत्यूदंड द्यावा अशी मागणी यावेळेस करण्यात आली. त्याचप्रमाणे भारतामध्ये असलेल्या नगरांची परकीय नावं ताबडतोब बदलून या नगरांना राष्ट्रपुरुषांची नावं द्यावी अशी मागणी देखील यावेळेस करण्यात आली.
आपले जवान माजी नौदलाचे अधिकारी जे आहेत कुलभूषण जाधव यांचं अपहरण केलं गेलं आणि पाकिस्तानने त्यांना पकडलं. तर पाकिस्तानने कुठे आणि कसं पकडलं याबाबत आजतागायत उत्तर दिलेलं नाही आहे आणि त्यांना साठ दिवसांमध्ये जी मृत्यूदंडाची शिक्षा ठोठवली आहे त्या विरोधामध्ये हे आंदोलन घेतलेलं आहे.
निसर्गातल्या कणाकणात ईश्वराचा वास, फुला फुलातून दरवळणारा मोहक मंद सुवास, याच सुगंधातून वसे पूर्णत्वाचा ध्यास. देवभक्ती अगरबत्ती देई आनंद हमखास.
विविध सुगंधात उपलब्ध पितांबरी देवभक्ती अगरबत्ती आजच आणा घरात.
Zip your wallets, don't worry, money will travel swift and fast, 'cause T J S B का नया है ये magic Transapp app, Transapp Zap, Transapp app, Transapp app. एक ही virtual I D से transaction है secure and safe. Just tap the tab of Transapp app and make your life all sorted. पैसा आया, पैसा भेजा, हो गया चुटकी का खेल. सिंपल, इजी, फास्ट है ये Transapp, just like a finger snap. Transapp app, Transapp app.
मरावे परी अवयव रूपी उरावे. अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली. अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित. भारतीय जनता पार्टी आणि ठाणे गौरव सेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे शहरातील नौपाडा परिसरामध्ये भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर राजेश मढवी आणि नगरसेविका सौ प्रतिभा राजेश मढवी यांच्या संकल्पनेतून हा भव्य रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. Sony, L G, Sodexo, Navneet Motors, Axis Bank, H D F C, Reliance Jio अशा अनेक कंपन्या या रोजगार मेळाव्यामध्ये सहभागी झाल्या होत्या. अनेक विद्यार्थ्यांनी यावेळेस या रोजगार मेळाव्याचा लाभ घेतला. कार्यक्रमाला भाजपचे ठाणे अध्यक्ष श्री संदीप लेले, आमदार श्री संजय केळकर, स्थानिक नगरसेवक श्री सुनेश जोशी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
हा बेरोजगारीवर मात करण्याकरता उत्तम प्लॅटफॉर्म आहे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे या शहरामध्ये गेल्या वर्षभरात हा मला वाटते पाचवा रोजगार मेळावा आहे. खूप ठिकाणी नोकऱ्या उपलब्ध असतात, परंतु ज्यांना पाहिजे आहे त्यांना माहिती नसतं. काही ठिकाणी वॉक इन इंटरव्ह्यू घेऊन देखील एखाद्याला चांगल्या पगाराची नोकरी मिळू शकते आणि कमी शिक्षित आणि डबल ग्रॅज्युएट अशा सगळ्या स्तरातल्या विद्यार्थ्यांना आणि रोजगार ज्यांना हवा आहे अशा तरुणांना या ठिकाणी ही उत्तम संधी उपलब्ध आहे.
आपल्या परिसरात जे शिकलेली मुलं आहेत पण त्यांना जॉब नाही, उच्च शिक्षण घेतात, कुठे नोकरीची संधी नाही, अशा मुलांसाठी एक आम्ही छोटासा प्रयत्न केला आहे की त्यांना चांगल्या कंपनीत, चांगल्या कुठल्या संस्थेमध्ये त्या योग्य नोकरी मिळावी. यासाठी आम्ही पंचवीस विविध चांगल्या ज्या कंपन्या आहेत, म्हणजे त्याच्या रिलायन्स आहे, सॅमसंग आहे, एल जी आहे किंवा हेल्थ सेक्टर आहे, अशा कंपनीचे स्टॉल आपण इथे उभे केलेले आहेत. आणि तिथे या मुलांचे बायोडाटा घेऊन जर योग्य असेल तर जागच्या जागी त्यांना इथे नोकरी मिळेल, अशी व्यवस्था आपण केलेली आहे.
गेल्या काही दिवसांपासून ठाणे शहराला तापत्या उन्हाने अक्षरशः भाजून काढलं आहे. गेल्या काही दिवसांमध्ये ठाणे शहराचं तापमान लक्षणीयरित्या वाढलं आहे. सर्वसाधारणपणे उन्हाळ्यांच्या दिवसामध्ये तेहतीस ते पस्तीस डिग्री एवढं टेम्परेचर ठाणे शहराचं असतं. मात्र गेल्या काही दिवसांपासून पारा सातत्याने चढा राहिला आहे. कालही ठाणे शहरामध्ये अडोतीस डिग्री एवढं तापमान नोंदवलं गेलं आहे. साहजिकच या वाढलेल्या तापमानामुळे काही आजार होण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी आपापली काळजी घ्यावी असं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे नागरिकांनी देखील स्वतःची काही मार्ग शोधून काढले आहेत. एरवी पावसाळ्यामध्ये ज्या छत्र्या बाहेर निघतात त्या आता उन्हाळ्यामध्ये देखील दिसू लागल्या आहेत. त्याचप्रमाणे गारेगार लिंबू सरबत, त्याचप्रमाणे कलिंगडांची मागणी देखील चांगलीच वाढली आहे. कालची पुण्यातली अपघाताची घटना ताजी असतानाच आज सकाळी औरंगाबादहून नवी मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या चारचाकी वाहनाने चार शाळकरी विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना उडवले. सुदैवाने हे सर्व किरकोळ जखमी झाले असून त्यांना छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. वाहन चालवत असताना झोप लागल्याने वाहनावरील चालकाचा कंट्रोल सुटला आणि हा अपघात घडला. या प्रकरणी विशाल डागळे याला कळवा पोलिसांनी ताब्यात घेतलं असून कळवा पोलीस पुढील कारवाई करत आहेत. दिनेश कदम, राजेश वेलणकर, सोमय्या वेलणकर, अंबिका चौधरी, राशी कदम, सायली कदम यांना दुखापत झाली आहे. बॅरॉन मेन्स स्टुडिओचा लग्न सराई धमाका, पन्नास टक्क्यांचा महासेल. किती? पन्नास टक्क्यांचा महासेल. हो, कुठल्याही कपड्यांवर चक्क पन्नास टक्के off.
Baron men studio ठाणेकरांच्या सेवेत पुन्हा एकदा नव्या रूपात, नव्या रंगात, अधिक व्हरायटी आणि तत्पर सेवेसह Baron men studio. Ethnic men's वेअरचे भव्य showroom, blazer suits, sherwani, Jodhpuri, Indo western, kurta suits, formal, partywear, shirts आणि ट्राउझर्सचे भव्य दुमजली शोरूम. बॅरॉन मेन्स स्टुडिओ, पुरुषांच्या खरेदीचा एक वेगळा अनुभव.
चला तर मग वाट कसली बघताय, सहभागी होऊ बॅरॉनच्या पन्नास टक्के महासेलमध्ये.
बॅरॉन मेन स्टुडिओ, आमंत्रण हॉटेलजवळ, जिल्हा परिषदेसमोर, स्टेशन रोड, ठाणे. दूरध्वनी zero two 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 five three zero four eight three seven. Baron men studio.
अहो, आपण आपलं घर स्वच्छ, सुंदर, नीटनेटकं ठेवतो ना, मग आपण आपल्या शहराच्या बाबतीत उदासीन का? आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं ठेवणं ही आपली जबाबदारी आहे, हो ना? मग उचला फोन आणि विनापरवाना होर्डिंग्ज, बॅनर्स कुठे दिसले तर एक आठ शून्य शून्य दोन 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 एक शून्य आठ या टोल फ्री क्रमांकावर कळवा किंवा सात पाच शून्य सहा नऊ चार सहा एक पाच पाच या भ्रमणध्वनीद्वारे आपली तक्रार नोंदवा किंवा महापालिकेने तयार केलेल्या स्टार ग्रेड ॲप्लिकेशनद्वारे आपली तक्रार नोंदवा. त्याची दखल त्वरित घेतली जाईल. लक्षात घ्या, आपला छोटासा सहभाग आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं बनवू शकतो. जसं आपलं घर तसं आपलं ठाणे शहर.
माजी महापौर श्री अशोक राऊळ यांचा वाढदिवस नुकताच अतिशय उत्साहाने साजरा झाला. श्री अशोक राऊळ यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांच्याशी बातचीत केली. ठाण्याचे माजी महापौर अशोकजी राऊळ आत्ता आपल्याबरोबर आहेत. भाऊ, सर्वप्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. काय सांगाल, कितवा वाढदिवस?
आता वयाचा अंदाज आपणच घ्यायचा असतो, ज्याचा असतो त्याने सांगायचं नसतं असं लोकं म्हणतात.
त्रेचाळीस वर्ष झाले तुम्हाला राजकारणामध्ये, महानगरपालिकेच्या राजकारणामध्ये तुम्हाला त्रेचाळीस वर्ष झाले, म्हणून हा प्रश्न मला तुम्हाला कौतुकाने विचारावा असं वाटतोय की एवढी दीर्घकाळ महानगरपालिकेमध्ये राहिलेला दुसरा माणूस नाही, काय सांगाल?
आता की ही तुम्ही मला माझ्या कार्याची पोचपावती दिलेली आहे. एवढा दीर्घकाळ त्या सभागृहामध्ये राहणं आणि लोकांची सेवा करणं ही संधी लोकांच्यामुळेच मला मिळाली आणि माझ्या कामावर, माझ्या कार्यावर लोकांनी जो विश्वास टाकला एवढी एवढे प्रदीर्घ काळ, त्याबद्दल लोकांचा मी कायमच ऋणी आहे.
एकंदरीतच साधारणपणे सात बोर्ड तुम्ही बघितलेले आहेत, महानगरपालिकेतले सात बोर्ड तुम्ही बघितलेले आहेत. ह्या पहिल्या बोर्डापासून आत्ताच्या बोर्डापर्यंत काय स्थित्यंतर जाणवत आहेत तुम्हाला?
त्या तीन तीन साडेतीन कोटीच्या बजेटवर ना पहिल्या वेळीच्या आज आम्ही नवीन येणाऱ्या वर्षाचा बजेट जो आहे तो तीन हजार तीनशे नव्वद कोटीचा जो आहे, म्हणजे आपण जर विचार केला तर बजेटची रक्कम किती पटीने वाढलेली आहे. परंतु त्यावेळीच्या सभागृहामध्ये त्या तीन कोटीचा बजेट मंजूर करताना तीन तीन चार चार दिवस चर्चा व्हायची. म्हणजे त्यावेळीचे नगरसेवक एवढे जागरूक होते या शहराच्या प्रश्नांच्या बाबतीत आणि त्या बजेटवर ते चार चार दिवस चर्चा करायचे. परंतु आताची महानगरपालिका आत्ताची मी पाहतोय ती ते दरवेळीच्या पहिली टर्म, दुसरी टर्म, तिसरी टर्म, चौथी टर्म हा हा जो अभ्यासपूर्ण प्रकार जो आहे तो काळानुसार कमी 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 होत चाललेला आहे. म्हणजे निवडून येणाऱ्या प्रतिनिधींना या अंदाजपत्रकामध्ये जो रस दाखवणं अत्यंत आवश्यक असतं.
सिरियसनेस कमी झाला असं तुमचं म्हणणं?
तर लोकांना येणाऱ्या प्रतिनिधींचा सिरियसनेस कमी झालेला आहे. परंतु महानगरपालिकेचा आजचा जो बजेटचा जर आपण विचार केला तर विकासाच्या दृष्टिकोनातून फार मोठी कामं होणं अत्यंत आवश्यक होतं. आज आपण आज आपल्या शैक्षणिकदृष्ट्या आपल्या बाजूला असलेल्या नवी मुंबई महानगरपालिकेचा विचार केला तर आज मेडिकल कॉलेजला आपल्याला ॲडमिशन घ्यायचं झालं किंवा इंजिनिअरिंग कॉलेजला मुलाला पाठवायचं झालं किंवा आणखीन कुठे पाठवायचं झालं तर नजरेसमोर नवी मुंबई येते, आपल्या शहराचं नाव येत नाही. इतर कोणत्याही बाबतीत म्हणजे शैक्षणिक केंद्राच्या दृष्टिकोनातून, सांस्कृतिक केंद्राच्या बाबतीत आपण विचार केला तर पुण्याचं नाव घेतलं जातं. हा जो ठाणं हे वैशिष्ट्यपूर्ण आणि सर्व सुविधांचं या शहराचं नाव व्हायला पाहिजे, या दृष्टिकोनातून या पुढील काळामध्ये तरी सातत्यपूर्ण प्रयत्न व्हायला पाहिजेत.
एकंदरीतच मागच्या बोर्डामध्ये तुम्ही नव्हतात, यावेळेस पहिल्यांदा पहिल्यांदा ज्यावेळेस पुन्हा सभागृहात गेलात त्यावेळेस काय भावना होत्या? आणि तुमचे अनेक जुने सहकारी, असं म्हटलं जात होतं की अनेक ज्येष्ठ सभागृहाबाहेर गेले होते, ते ते या बोर्डामध्ये पुन्हा आले होते, काय भावना होत्या?
सभागृहाचा नूर आणि अंदाज हा ज्यावेळेला बजेटवर चर्चा होईल त्याच वेळेला सभागृहाचा खरा अंदाज येईल.
अनेक तरुण नगरसेवक आलेले आहेत, काय त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, मार्गदर्शन घेण्यासाठी कोणी येतं का आणि तु तुम्ही काही त्यांना मार्गदर्शन करताय का?
तरुण नगरसेवकाने या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांची स्वतःची अभ्यासपूर्ण भूमिका मांडण्यासाठी त्यांनी अभ्यास करायला पाहिजे. सबब ह्या शहराच्या विकासाच्या संदर्भात जाणकार लोकांकडनं काही गोष्टी शिकायला पाहिजेत आणि मला असं वाटतं की आम्ही निश्चितपणे त्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन करायला तयार आहे.
अनेक वर्ष तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये होतात, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतात, आता नुकतेच भाजपमध्ये गेलेले आहात, काय फरक जाणवतोय?
तुम्हाला वारंवार बोट ठेवून बोलायची फार जुनी सवय आहे.
तुमच्याकडनं शिकलोय.
हां, परिवर्तन संसार का नियम आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सांगितलं की परिवर्तन ही समय की मांग आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मीही विचार केला की आपण मोदींच्या सबका साथ सबका विकास या विचारसरणीला धरून आपण सगळ्यांच्या विकासासाठी, आमच्याकडे पण असे अनेक प्रश्न आहेत या प्रभागामध्ये की जे विकासाच्या माध्यमातूनच त्यांचा विकास होऊ शकेल आणि जर विकास साधायचा असेल तर अशा दर्जाची भूमिका घेऊन जाणारी जी राजवट आहे भारतीय जनता पक्षाची, त्या राजवटीशी आपण समरस झालो तरच या सर्व जनतेचा विकास करू शकू. म्हणून माझ्या मनामध्ये मी परिवर्तन केलं आणि आज तुम्ही माझ्या बाजूला जे बसलात तर मोदी साहेबांच्या आणि फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला मी तयार झालेलो आहे.
भाऊ त्रेचाळीस वर्ष राजकारणात आहेत, त्याचा सगळा अनुभव आता या उत्तरातनं मला मिळालेला आहे. भाऊ, पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा, धन्यवाद. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देखील आम्ही आपल्या भेटीला येतो आहोत. यूट्यूबला देखील आपण प्रचंड प्रतिसाद देत आहात, तेव्हा आमचं हे यूट्यूब चॅनल आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे अर्थातच आपल्याला सांगायची गरज नाही, मात्र तरीही करा. पुन्हा एकदा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.